विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला I C D S अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिका यावर आधारित बाल हक्क संरक्षण अधिनियम प्रश्न यावर प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आपल्याला बघायचे आहेत. लक्षात घ्या, येणाऱ्या परीक्षेमध्ये आजचा व्हिडिओ अगदी तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. आपल्याला जर अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा याकरिता क्वेश्चन सेट, प्रश्नसंच व ऑनलाईन टेस्ट सिरीज जर पाहिजे असेल तर आपल्याकडे विद्यार्थी मित्रांनो उपलब्ध आहेत. त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्यावर आधारित सामान्य ज्ञानाचे प्रश्न, एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी, पोषण अभियान प्रश्न, संगणक ज्ञान, एकात्मिक बाल विकास योजना व कायदे असे एकूण अठरा हजार दोनशे प्लस प्रश्न सॉरी अठरा हजार प्लस प्रश्न फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला भेटणार आहेत. याकरिता तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो हे जे आपलं ॲप्लिकेशन आहे DnyanVandana Educator ते डाउनलोड करावं लागेल. याचे डाउनलोड करण्याचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, ते डाउनलोड करा. तुम्ही कंटेंट विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. यात ऑनलाईन टेस्ट दिले आहेत फ्रीमध्ये, त्या देखील आपण सॉल्व करा आणि त्यानंतर परचेस करायचं काय हा डिसिजन तुम्ही घ्या. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, बाल हक्क संरक्षण अधिनियम कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? ऑप्शन आहे दोन हजार, दोन हजार पाच, दोन हजार बारा की दोन हजार अठरा. आपल्याला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. तर बाल हक्क संरक्षण अधिनियम हा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी दोन हजार बारामध्ये लागू करण्यात आला आहे. पुढील क्वेश्चन, POCSO कायद्यानुसार बालक म्हणजे कोणत्या वया वयापर्यंतचा व्यक्ती? तर राईट आन्सर आहे अठरा वर्षे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, POCSO अंतर्गत कोणत्या विभागात बालकांसाठी फास्ट ट्रॅकची फास्ट ट्रॅक कोर्टची तरतूद आहे? तर योग्य उत्तर आहे कलम अठ्ठावीस. पुढील क्वेश्चन, POCSO कायद्याअंतर्गत तक्रार कधी दाखल केली पाहिजे? तर घटना घडल्यानंतर त्वरित या अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो तक्रार दाखल केली पाहिजे. पुढील क्वेश्चन, POCSO कायद्याअंतर्गत एफ आय आर नोंदवताना बालकाची कोणती माहिती गुप्त ठेवली पाहिजे? तर लक्षात घ्या, त्याचं नाव, पत्ता आणि जन्मतारीख या सर्व गोष्टी गुप्त ठेवण्यात आल्या पाहिजेत, म्हणजेच वरील सर्व राईट आन्सर असेल. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जे आपलं ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करा. त्यामध्ये तुम्हाला डेली फ्री टेस्ट प्रोव्हाइड केल्या जातात. त्यामुळे लक्षात घ्या, मटेरियल घ्या नका घेऊ, परंतु ऑनलाईन टेस्ट आपल्याला फ्रीमध्ये द्यायची असेल तर ॲप्लिकेशन लगेचच डाउनलोड करा. पुढील क्वेश्चन आहे, POCSO कायद्यानुसार कोणत्याही बालकावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला किती वर्षे शिक्षा होऊ शकते? तर योग्य उत्तर आहे दहा वर्षांपर्यंत शिक्षा होऊ शकते. पुढील क्वेश्चन, POCSO अंतर्गत बालकावर जबरदस्तीने कोणत्याही प्रकारची कार्य प्रतिकार्यता लादणे हा कोणता अपराध आहे?
तर हा विद्यार्थी मित्रांनो लैंगिक अत्याचार आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, POCSO कायद्यानुसार बालकांची गोपनीयता राखण्याचे कोणाचे कर्तव्य आहे? तर हे विद्यार्थी मित्रांनो पत्रकारांचे कर्तव्य आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, POCSO अंतर्गत गुन्ह्यांची तपासणी कोणत्या अधिकाऱ्यांद्वारे केली जाते किंवा केली जावी? तर योग्य उत्तर आहे महिला पोलीस अधिकारी. त्यानंतर पुढील क्वेश्चन, बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षांची नियुक्ती कोण करतात? तर ही नियुक्ती राष्ट्रपती करत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन फ्री टेस्ट सॉल्व्ह करायची असेल आणि जर मटेरियल तुम्हाला बघायचं असेल तर आपण Application download करा. लक्षात घ्या, पाचशे रुपयामध्ये तुम्हाला आठ हजार प्लस प्रश्न भेटणार आहेत. त्यासोबत सर्व टॉपिकवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट भेटत आहेत. तर त्या जर सॉल्व्ह करायच्या असेल तर Application download करायचं. यामध्ये तुम्हाला प्रत्येक टॉपिकवर फ्री टेस्ट विद्यार्थी मित्रांनो प्रोव्हाइड केले आहेत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.